आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा जनसंपर्क कार्यक्रम रविवार ९ मार्च रोजी आयोजित करण्यात आला आहे. खामला चौकाजवळील ज्युपिटर शाळेच्या बाजूला मंत्री महोदय यांच्या जनसंपर्क कार्यालयात सकाळी 11 ते दुपारी 1 या वेळेत हा कार्यक्रम होईल. या वेळेत मंत्री महोदय नागरिकांची निवेदने स्वीकारतील. नागरिकांनी आपल्या समस्या, अडचणी, मागण्या लेखी स्वरूपात आवश्यक कागदपत्रे जोडून आणाव्यात असं आवाहन करण्यात आलं आहे. महाराष्ट्र ही साधुसंत आणि महापुरुषांची भूमी असून पुरोगामी विचारांच्या महाराष्ट्रानं देशाला कायमच दिशा देण्याचं काम केलं आहे. राज्यात सामाजिक सौहार्द वाढवणं ही काळाची गरज असल्यानं काँग्रेस पक्षानं सद्भावना पदयात्रेचं आयोजन केलं आहे. 8 मार्च रोजी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ मस्साजोग इथं संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन 51 किलोमीटरच्या सद्भावना पदयात्रेला सुरुवात करतील. 2 दिवस प्रवास करून ही पदयात्रा 9 मार्च रोजी सायंकाळी बीड इथं पोहोचेल. तिथं सद्भावना मेळाव्यानं पदयात्रेची सांगता होणार आहे. आत्मनिर्भर भारत मोहिमेअंतर्गत पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना महाराष्ट्रासाठी वरदान ठरत आहे. भंडारा जिल्ह्यात योजना यशस्वीपणे राबविण्यात आली असून यासाठी लाभार्थी तसंच विविध बँकांसोबत अर्थसहाय्यासाठी तालुका स्तरावर कृषी जागृती पंधरवाडा मोहिमेचं आयोजन करण्यात आलं आहे. विभागात फेब्रुवारी 2021 पासून या योजनेअंतर्गत 2202 प्रकरणे मंजूर करण्यात आली असून भंडारा जिल्ह्यातील 312 प्रकरणांचा यात समावेश आहे. मध्य रेल्वेच्या नागपूर विभागानं मालवाहतुकीच्या क्षेत्रात मोठी उपलब्धी मिळवली असून फेब्रुवारी 2025मध्ये 1078 रेक लोड करून 401.80 कोटी रुपये महसूल मिळवण्यात आला आहे. विभागानं सतत उत्तम मालवाहतूक कार्यक्षमता राखली असून रेल्वेच्या एकूण महसुलात मोठा वाटा उचलला आहे. प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार उद्या आणि परवा विदर्भातील आकाश स्वच्छ राहणार असून आज विदर्भात सर्वात कमी तापमान गोंदिया इथं 11.4 तर सर्वात अधिक तापमानाची नोंद वाशिम इथं 37.4 अंश सेल्सिअस इतकी करण्यात आली. दरम्यान आजचे नागपूरचे तापमान 34.2 अंश सेल्सिअस इतकं होतं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10:58 प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.